मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे, पिंपळगाव देवी, पिंपरी गवळी व शेलापूर या चार महसूल मंडळात एक नोव्हेंबरच्या रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या सोयाबीन, मका, कपाशी, तूर या पिकांचे जवळपास सातशे ते आठशे हेक्टर क्षेत्रातील एकशे टक्के नुकसान झाले आहे. दुसऱ्या नोव्हेंबर रविवार रोजी अस्तित्व संघटनेच्या अध्यक्षा सौ प्रेमलतेदा सोनोने यांनी आव्हा, टाकळी, माळेगाव, कोल्हेगवळी येथील शेतकऱ्यांच्या समवेत नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पाहणी केली. परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे नुकसान झालेले आहे. शेतातील मका, कपाशी, सोयाबीन, हरभरा या सर्वच पिकांचे अतोनात नुकसान झालेले असून तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलेला आहे. कापलेला मका दोन दोन फूट पाण्यात आहे. मक्याच्या पेंड्या वाहून गेलेल्या आहेत, तर काही शेतामध्ये जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. कपाशीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले असून संपूर्ण कपाशी ही जमीन दोस्त झालेली आहे. धामणगाव बढे, पिंपळगाव देवी व शेलापूर या मंडळामध्ये नाल्याकाठची काही शेतीतील मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आभा, टाकळी, माळेगाव, कोली, टाकळी येथील येथील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी अस्तित्व संघटनेच्या अध्यक्षा सौ प्रेमलतेदा सोनोणे यांनी शेतकऱ्यांचा समवेत केली. यावेळी त्यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना फोनवरून संपर्क करून शेतावर प्रत्यक्षदर्शी पाहणीसाठी बोलविले असता तहसीलदार साहेबांनी तात्काळ तिथे भेट दिली. सौ प्रेमलता सोनोने यांनी व उपस्थित शेतकऱ्यांनी तहसीलदार साहेबांना सरसकट पंचनामे करण्यात यावे, तसेच एकही शेतकरी बांधव सुटता कामा नये, तर शासनाच्या मदतीसाठी अहवाल लवकरात लवकर पाठवून शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.